नमस्कार, मी sadanandmore आपणा सर्वांचं महाराष्ट्र मंथनमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या महाराष्ट्राचं वातावरण खूप गढूळलेलं आहे. विषय अर्थातच आरक्षणाचा आहे. आजची परिस्थिती म्हणजे अशी आहे की आज मराठा आरक्षणाचं आंदोलन, त्याचं आपण दुसरं पर्व म्हणूयात. पहिलं पर्व जे आहे म्हणजे आत्ता अलीकडच्या बाबतीत सांगतो ना, एक पर्व होऊन गेलं ज्याचा उल्लेख मी केला आणि ज्या पर्वामध्ये माझा एक सहभाग होता. तर हे पर्व कोणतं पहिलं की मागच्या निवडणुकीच्या अगोदर jarangepatil आंनी उपोषण केलं, त्या उपोषणाला एक चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्या उपोषणाच्या विरोधात म्हणूयात किंवा एकूणच त्यांच्या भूमिकेच्या विरोधामध्ये obc मंडळी उभे राहिली आणि त्यांच्यामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व म्हणा किंवा त्यांचं प्रवक्तेपण म्हणा जास्त करून आमदार chhaganbhujbal यांनी केलं. त्यामुळं जरांगे आणि भुजबळ यांच्यातली जुगलबंदी सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली आहे. आता ह्या निवडणुका तर झाल्या लोकसभेच्या आणि आता परत jarangepatil उपोषणाला बसले. मग काही संबंधितांनी सरकारच्या लोकांनी येऊन त्यांना काही आश्वासनं वगैरे दिली, मग ते उपोषण मागं त्यांनी घेतलं आणि परत 13 जुलैपर्यंत मुदत देऊन नंतर आम्ही विधानसभेच्या निवडणुकीत भाग घेऊ वगैरे वगैरे वगैरे, हा सगळा मुद्दा आहे. आणि त्यातल्या तपशिलाच्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. मग त्याच्यामध्ये उदाहरणार्थ ते सगळे सोयऱ्यांच्या नोंदणी अमुक तमुक, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, मराठी आणि कुणबी एक, या सगळ्या गोष्टींचं एक मंथन मोठं असं म्हणूयात आपण महाराष्ट्रामध्ये गेले काही दिवस चाललेलं आहे. तर या संदर्भात आपल्याला हा विठ्ठलरामजी शिंदे यांचा लेख पाहायचा आहे. म्हणजे आपल्या असं लक्षात येईल की विठ्ठलरामजी शिंदे हे फार द्रष्टे होते, पहिली गोष्ट. आणि दुसरा मुद्दा असा की इतिहासाची पुनरावृत्ती होते असं आपण म्हणत असतो, जणू काही ती म्हण म्हणून आपल्या भाषेमध्ये रूढ झालेली आहे, परंतु त्याचा प्रत्यय आज आपण घेतोय. अर्थात विठ्ठलरामजी शिंदे जसे द्रष्टे होते तसा दावा म्हणजे स्वतः ते करत नव्हते दावा, पण आज आपण म्हणू शकतो 100 वर्षांनी आपण काय करू शकत नाहीत की आम्ही द्रष्टे आहोत किंवा आम्हाला समजतं, कारण 100 वर्षांनी अजून काय असेल आपल्याला माहीत नाही. पण निदान वर्तमानातलं काय आहे तरी आपल्याला समजलं पाहिजे, नजीकच्या भविष्यकाळातलं काय आहे तरी समजलं पाहिजे. आता मला हेही सांगायला पाहिजे आपल्याला की काही महिन्यांपूर्वी म्हणजे मागच्या त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जेव्हा नुकतंच मराठांचं आंदोलन सुरू झालं होतं तेव्हा मी विनायक पाचलग यांच्या थिंक बँकमध्ये एक मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीत त्यांनी मला विचारलं की आत्ताची परिस्थिती कशी आहे महाराष्ट्राची, तर मी त्यांना असं उत्तर दिलं होतं आणि उत्स्फूर्तपणे उत्तर दिलं होतं की आज महाराष्ट्रामध्ये उत्तर पेशवाईसारखी परिस्थिती आहे.
उत्तर पेशवाई म्हणजे काय? तर उत्तर पेशवाईमध्ये त्या काळात तुम्हाला सांगतो की भांडणच भांडणं होती, कलहच कलह होता, संघर्षच संघर्ष होता. म्हणजे जाती जातींच्यामध्ये संघर्ष, घराघरांमध्ये संघर्ष, नातेवाईकांच्या मध्ये संघर्ष, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे राज्यकर्ते आणि इतर लोक, त्यांच्या हाताखालचे लोक, त्यांच्यामध्ये संघर्ष, असा प्रचंड तो संघर्षाचा भाग होता. आणि त्याचा नेमका फायदा त्या काळच्या धूर्त मुत्सद्दी इंग्रजांनी घेतला आणि आपलं मराठ्यांचं राज्य हे 1818मध्ये गेलं. तर तशा प्रकारची परिस्थिती आपली आत्ताची महाराष्ट्राची आहे असं मी पाचलगांना म्हटलं होतं. त्याची मला या ठिकाणी आज आठवण झाली हे सगळं सांगताना. आणि ते जे माझं भाकीत म्हणा किंवा परिस्थितीचं वाचन ते निदान 6 महिन्यात तरी बरोबर ठरलेलं आहे. हे मी तुम्हाला हे बरोबर ठरलं याचा मला आनंद होत नाही, ते दुःखच वाटण्याची गोष्ट आहे. पण आपल्याला काही एक समजतं, निदान राजकीय आकलन आपलं आहे हे आपण सांगू शकतो. असो, तर विठ्ठलरामजी शिंदे यांचा आपण बघूयात ते काय म्हणतायत आणि त्याचा कसा संबंध पोचतो आपल्या आत्ताच्या परिस्थिती बरोबर. पहा, मी त्यातले काही तुम्हाला वाक्य वाचूनच दाखवणार आहे, म्हणजे मी माझ्या पदरचं काही सांगत नाही, हे आपल्या लक्षात यावं. ते असं म्हणतायत, विजयी मराठाकारांनी गेल्या अंकी ब्राह्मणेतर कोण या प्रश्नाची मीमांसा केली आहे. आता मराठेतर कोण या विषयावरती मी माझे विचार प्रसिद्ध करावेत असा त्यांचा आग्रह आहे. आणि ह्यासाठी गेल्या किसरीतील राजमान्य बामणगावकर यांचा मराठेतर हिंदू हा लेख मजकडे पाठविला आहे. हा लेख पाहिल्यानंतर त्यातील बरेच विचार मला पसंत आहेत, पण मी जर माझे निर्भीड विचार प्रसिद्ध करीन तर त्यातील काही भाग माझे मित्र बामणगावकरांना पसंत पडणार नाही, तर काही भाग स्वतः विजयी मराठाकारांनाही कदाचित रुचणार नाही. म्हणजे ही शिंद्यांची भवितव्यता आहे. शिंद्यांना जे वाटलं योग्य ते त्यांनी सांगितलं. कुठल्या तरी आपण एका पक्षाबरोबर आहोत म्हणून त्या पक्षाचं सगळंच बरोबर आहे असं मानणाऱ्यांच्यापैकी शिंदे नव्हते, म्हणून शिंद्यांचं एक वेगळं स्थान महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आहे. पुढे मग ते म्हणतायत की राजकारणातील विचार एका सख्ख्या भावाचेही जर दुसऱ्यात पटत नसतात, तर हे वेगळे सांगायची गरज नाही. गेल्या निवडणुकीत आपण सगळा हा अनुभव घेतलेला आहे की नातेवाईक कसे एकमेकांच्या विरोधामध्ये उभे राहतात ते. मग माझेच तेवढे सर्व विचार इतरांस पटतील अशी आकांक्षा मी का बाळगावी, ही ते कबूल करतायत. बामणगावकर किंवा विजय मराठाकार हे जसे माझे मित्र आहेत तसेच ब्राह्मणातही माझे पुष्कळ जिवलग मित्र आहेत. मतभेद होतात ते केवळ विचार चुकल्याने होतात किंवा वाईट हेतूमुळेच होतात असे नसून दृष्टीचा ठाव बदलल्यामुळे सुद्धा होतात. पर्स्पेक्टिव्ह बदलला म्हणजे मतं बदलतात. तुम्ही कुठल्या बाजूने बघताय या गोष्टीकडे याला फार महत्व आहे. आणि एक सांगायला हरकत नाही की विठ्ठलरामजी शिंदेंना जैन धर्माबद्दल विशेष आस्था होती.
आणि जैन धर्मामध्ये नयवाद आहे. नयवाद काय सांगतो की तुम्हाला सगळ्याच्या सगळं सत्य मिळालेलं आहे असं तुम्ही म्हणू नका. तर या नयवादामध्ये अत्यंत प्रसिद्ध गोष्ट की जी नंतरच्या काळामध्ये स्वतः चक्रधर स्वामींनी सांगितलेली आहे आणि लीलाचरित्रामध्ये तुम्हाला ती आढळेल. ती कोणती गोष्ट की हत्ती येतो गावामध्ये आणि त्या गावामध्ये हत्तीला पाहण्यासाठी शब्द आता वापरतो आपण, प्रत्यक्ष ते पाहू शकत नव्हते. दुर्दैवानं 7 अंध व्यक्ती त्या होत्या, दृष्टीहीन होत्या असं म्हणूयात आपण. आणि त्या व्यक्ती ते पाहायला तिथे गेल्या, हत्ती पाहायला. आणि आता त्यांना दिसत तर नव्हतं, मग त्यांनी हत्तीला असं हाताने स्पर्श करून म्हणजे चापसून पाहिलं. आणि झालं काय माहिती का, त्या चापसण्यामध्ये ज्याच्या हाताला जो भाग लागला हत्तीचा तसा हत्ती आहे असं त्यांना वाटायला लागलं. तर ज्यानं हत्तीच्या पाठीला स्पर्श केला तो म्हणाला की हत्ती भिंतीसारखा आहे. ज्यांनी पायाला स्पर्श केला तो म्हणाला की हत्ती खांबासारखा आहे. ज्याने शेपटीला स्पर्श केला तो म्हणाला की हत्ती दोरीसारखा आहे. ज्यानं कानाला स्पर्श केला त्याला वाटलं की हत्ती सुपासारखा आहे. आता याची सगळी जी काही विधानं आहेत त्यातली काही खरी आणि काही खोटी अशी आहेत का, तर तसं नाही. किंवा एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये आहे का, तसंही नाही. तर तिथे होतं कसं माहिती का, की ज्याचा जो दृष्टिकोन, ज्याची जी जागा, म्हणजे शिंदे त्याला जागा म्हणतात, पॉइंट ऑफ व्ह्यू ज्याला म्हणतो आपण, तिथून त्याला जे दिसतं तेवढीच त्याला रियालिटी वाटते. पण रियालिटी, वास्तव हे त्याच्यापेक्षा अधिक असू शकतं आणि त्याला दिसणारी रियालिटी हे त्या एकूण वास्तवाचा एक भाग असते. तर हा दृष्टिकोन जो आहे ना, मला असं वाटतं की तो शिंदेच्या, म्हणजे शिंदे हे तसे उदारमतवादी आहेत, लक्षात घ्या. त्यांच्या स्वतःच्या भूमिकांबद्दल त्यांना कन्व्हिक्शन आहे, पण दुसऱ्यांच्या भूमिकांचा ते अनादर करत नाही, ते समजून घ्यायचा प्रयत्न करतात. म्हणून शिंदे आज सुद्धा रिलेव्हंट होतात. आज हे पाहणारे लोक कोण कोण आहेत, कुठल्या कुठल्या दृष्टिकोनातून कोण कोण पाहतं. आणि एक साहजिक मुद्दा आहे की प्रत्येक जण आपल्या स्वतःच्या दृष्टिकोनातून, म्हणजे कोणत्या दृष्टिकोनातून, की आपले हितसंबंधांचं कसं रक्षण झालं पाहिजे, आपल्याला कसा न्याय मिळाला पाहिजे, हे लोक बघणारच. म्हणजे लोकशाहीमध्ये प्रत्येक गटाचा तो अधिकारच आहे, म्हणजे तो काय आपल्याला त्याला आव्हान द्यायची गरज नाही. सरकारच्या डोक्यामध्ये परत कायदा सुव्यवस्था, इक्विटी ज्याला म्हणतो आपण, समन्याय असणं, याही गोष्टी असतात. आणि त्याचबरोबर लोकशाहीमध्ये मतांना महत्त्व असतं, लोकांना दुखवायचं नाही, आपली मतं जाता कामा नयेत बाहेर, असाही त्यांचा एक मुद्दा असतो. आणि बाकीचे काही लोक असतात, काही निरीक्षक असतात, त्यांचा एक वेगळाच दृष्टिकोन असतो. म्हणजे इथे तुम्हाला मुख्यत्वे करून मराठा, मराठेतर, की ज्यांना आज आपण obc म्हणूयात, म्हणजे खरं तर, कारण मराठेतर ही संज्ञा अधिक व्यापक आहे, पण आत्ता याच्यापुरतं मराठेतरामधला एक obc नावाचा वर्ग आहे तो. परत ते सगळे मिळून शेवटी शिकवायचा प्रयत्न कोणाच्यावरती करतात, तर ब्राह्मणांच्यावरती. ही त्यातली आणखीन एक वेगळीच गोष्ट आहे. म्हणजे ब्राह्मण हा एक मुद्दा आला.
तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला सम्यक विचार, त्यांचा त्यांचा दृष्टिकोन काय आहे, परत न्यायव्यवस्था नावाची एक गोष्ट आहे, तिचाही आपल्याला विचार करायला पाहिजे, कायद्याचा, घटनेचा. आणि हा जर आपण विचार तटस्थपणाने करू शकलो तर त्याच्यामधून काहीतरी मला असं वाटतं की मार्ग कदाचित निघू शकेल. मी कदाचित शब्द वापरतो अत्यंत सावधपणाने, नाहीतर हे जे चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये 100 वर्षापूर्वी झालेल्या गोष्टीची पुनरावृत्ती होते आणि अशी पुनरावृत्ती होणं महाराष्ट्राला परवडणार नाही, हे मला या ठिकाणी आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे. धन्यवाद.